राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा धुरळा उडालाय. सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत असतानाच हिंगोली नगर परिषद निवडणुकीची मात्र सगळीकडे चर्चा आहे. कारण सत्ताधारी मित्र पक्षातील भाजपा आणि शिंदे सेना हे दोनही पक्ष युती न करता ही निवडणूक स्वबळावर लढतायत आणि त्यामुळं दोनही आमदारांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांनी नगराध्यक्षपदासाठी आपल्या वहिनी रेखा श्रीराम बांगर यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवले. तर 17 प्रभागांमध्ये शिवसेनेचे 34 नगरसेवक उमेदवारही उभे केले आहेत आणि सोबतच जोरदार प्रचार सुरू आहे. तर दुसरीकडे हिंगोलीत भाजपचे आमदार तानाजी मुटकुळे यांनी नगराध्यक्षपदासाठी भाजपच्या नीता बाबाराव बांगर यांना उमेदवारी दिली आहे. इतर प्रभागांमध्येही भाजपनं आपले नगरसेवक उभे केले आहेत. विशेष म्हणजे या निवडणुकीत दोनही मित्रपक्षातील आमदार एकमेकांवर खालच्या पातळीवर जाऊन आरोप करतायत. पण या सगळ्या वादाला एक वेगळंच वळण तेव्हा मिळालं जेव्हा आमदार संतोष बांगर यांनी थेट गंभीर आरोप केले. ते म्हणाले, भाजपनं राजकीय बळाचा वापर करून माझ्या घरी 100 पोलीस पाठवले आणि पोलिसांनी आमच्या घराची झडती घेतली. एका आमदाराच्या घराची पोलिसांनी झडती घेणं हे असंवैधानिक आहे, असं आमदार बांगर यांनी म्हटलंय.
तर आपल्या इथलच्या विरोधकांनी, जो आपल्या इथलचा स्थानिकचा आमदार आहे, त्यानं सकाळी 6 वाजता या तुमच्या भावाच्या घरी 100 पोलीसवाले पाठवले. माय 100 पोलीसवाले. किती पोलीसवाले पाठवले? 100. माझे घरामध्ये लेकरं झोपलेले, बायको झोपलेली, आई झोपलेली आणि त्या पोलीसवाल्यांना खट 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 दरवाजा वाजवला आणि सर्च वॉरंट दाखवला आणि सगळे पोलीसवाले, तुम्हाला सांगतो, लेडीज सगळं घरामध्ये घुसले. मी त्यांना म्हणलो, अरे बाबा, काय चाललंय काय? हमारे पास कोर्ट का वारंट है बोले, तुम्हारे घर की चेकिंग करने की है. आता तुम्ही सांगा, एका आमदाराच्या घराची जर माय हे चेकिंग करत असतील कोणाच्या सांगण्यावरून, तर सर्वसामान्य माणसाचं काय आहे? याचं मला उत्तर तुम्ही दिलं पाहिजे.
तर भाजपा आमदार तानाजी मुटकुळे यांनी आरोप हे फेटाळून लावलेत आणि संतोष बांगर यांच्यावरच प्रतिहल्ला चढवलाय.
महाराष्ट्राच्या नगर परिषदेच्या निवडणुका ह्या निर्भीड वातावरणात व्हाव्या, त्यासाठी महाराष्ट्रभर हिस्ट्री शीटर जे लोक आहेत, ज्यांना सजा झालेल्या आहेत, ज्यांच्यावर आरोप आहे, ज्यांचे न्यायप्रविष्ट प्रकरण आहेत, त्या लोकांच्या घरात झडती घेण्याचं काम पूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे. कारण कधी तलवारी आहेत का, बंदुका आहेत का, खोटे पिस्तूल आहेत का, ह्या सगळ्या तपासण्या चालू आहेत महाराष्ट्रभर. आमदार बांगर हा 2012-13च्या दरम्यान अंदाजा जेलमध्ये 302च्या केसमध्ये होता. हिंगोलीच्या जिल्हा न्यायालयाने त्यांना जन्मठेपेची शिक्षाही सुनावली होती. नंतर त्यांनी काही त्यांचे साक्षीदार फोडून आपल्याला निर्दोष हायकोर्टातून करून घेतलं. त्यानंतर 2017 साली संतोष बांगरांना आपल्या इथे डेप्युटी कलेक्टर प्रशांतजी खेडेकर यांनी हद्दपार केलं होतं आणि अनेक गुन्हे त्यांच्यावर आहेत, त्यामुळे त्यांच्या घराची झडती घेतली. मी पाठवण्याचा काय प्रश्न आला?
या प्रकरणी विधान परिषद आमदार आणि हिंगोली नांदेड संपर्क प्रमुख हेमंत पाटील यांनीही आपली भूमिका स्पष्ट केली आणि या घटनेचा तीव्र निषेध केला.
याची गंभीर दखल माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेली आहे. आज स्वतः मी संतोष बांगर यांच्या आईशी भेटलोय, त्यांच्या कुटुंबियाशी भेटलेलो आहे आणि एखाद्या गुन्हेगाराच्या अतिरेक्याच्या घरावर ज्या पद्धतीनं पोलीस चाल करून जातात त्या पद्धतीनं पोलीस गेलेले आहेत सकाळी 5-5:30 वाजता. त्यामुळे बांगर कुटुंबीय अतिशय भेदरलेलं आहे. राम कदम नगरसेवक, त्यांच्याबरोबरचे 20-25 पदाधिकारी कार्यकर्ते यांच्याकडे सकाळी 6 वाजता जशा इन्कम टॅक्सच्या किंवा ईडीच्या रेड होतात अशा पद्धतीनं या रेड झालेल्या आहेत. निश्चित आमदारपद एक संवैधानिक पद आहे, त्याला कॉन्स्टिट्युशनल एक दर्जा आहे आणि अशा व्यक्तीच्या घरामध्ये जर आपल्याला झाडाझडती घ्यायची असेल तर विधानसभा अध्यक्षाची आपण परवानगी घ्यावं लागते. विधानसभा अध्यक्षाच्या कार्यालयामध्ये मी संपर्क साधला असता अशी कुठल्याही प्रकारची परवानगी पोलिसांनी घेतलेली नाही. मग पोलीस कुणासाठी काम करतायत? स्थानिक लोकप्रतिनिधीच्या दबावाखाली काम करतायत का काय, हा सुद्धा माझा प्रश्नचिन्ह पोलिसांना आहे. ज्या ज्या पोलिसांनी आतताईपणा केला असेल निश्चित येत्या हिवाळी अधिवेशनामध्ये हक्कभंग समितीकडे आम्ही जाऊ आणि त्यांच्यावरती हक्कभंग आणल्या जाईल आणि त्या पोलिसांवर निलंबन करण्याची कारवाई करण्यात यावी अशी मागणी माननीय मुख्यमंत्र्यांकडे आम्ही करतो.
त्यामुळं सत्ताधारी मित्रपक्षांमध्येच सुरू असलेला हा संघर्ष आगामी काळात काय वळण घेतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. हिंगोलीहून फारुख शेखसह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.com.